Hey hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर आम्ही पण छान आहोत. तर आज आहे सॅटर्डे आणि महाशिवरात्री काल झालेली होती आणि त्यानंतर आज आहे उपास सोडायचा आहे सर्वांना. तर रात्रभर सर्वांचा उपास असतो. तर आज अशाच पद्धतीने आज छोटा मोठा ब्लॉग राहणार आहे, डेली रुटीन टाईप, आणि त्याचसोबत अशी रेसिपीज शेअर करेल तुमच्यासोबत, जी की मी बनवते घरामध्ये आणि कशी वाटली वाटते तुम्हाला तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चला तर मग दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर इथं आवरसावर करून झालेली आहे, बघू शकताय. ही सगळी आवरसावर ही श्रेयाचं काम असतं, सकाळी सकाळी ती हेल्प करते मला. झाली आंघोळ, शिवण्याचे केस आज धुतले होते, सुट्टी होती म्हणून. दाखव ना आता केस मोकळे कर, मोकळे कर. सुरुवातीला देवपूजा करून घेणार आहे आणि त्यानंतर मग देवाला नैवेद्य बनवायची मी आता सुरुवात करून देणार आहे, कारण की जवळपास सा पावणे दहा वाजले. कारण की आज आम्ही थोडंसं सकाळी सकाळी उठलो दोघं जणं, पाणी आलेलं होतं आणि मो थोडंसं मूवी बघत बसलो होतो. तर यांनी मूवी लावलेला होता, इंग्लिश होता पण तो हिंदीमध्ये होता. तर तो मूवी बघत होतो आम्ही आणि त्याच्यामुळे थोडासा वेळ झाला. तर आणि त्याच्यानंतर मग फ्रेश झाले आणि त्यानंतर मग आता म्हटलं चला बाकीची कामं थोडंसं हळूहळू, म्हटलं जरा बाकीची कामं थोडीसे हे करू आणि स्वयंपाकाला आधी लागते, म्हणजे देवाला कसं नैवेद्य वगैरे देऊन देऊ आणि त्यानंतर मग उपवास वाढू सोडू बारा वाजेपर्यंत. आणि कपडेसुद्धा मशीनलाच लावणार आहे. तर बघत राहा ब्लॉग, कंटिन्यू करत राहा आणि कसा वाटतो नक्की सपोर्ट करा मला. देवपूजा झालेली आहे.
मी इथे chocolate बनवलंय.
बनवलं नाही, मेल्ट केलंय.
ते कशावर खाणार आपण?
आपण नाही, तुम्ही खाणार आहे ब्रेड बरोबर. मोकळे कर. सर्दी होईल सर्दी. इकडं चालू आहे यांचा नाश्ता, साहेब करताय पोहेचा नाश्ता.
पोहे आणि शिरा.
शिरा मम्मीने केला का?
हो.
हा. तर हे गेले होते ब्रेड आणायला, आणला ब्रेड, दाखवा ब्रेड आणि पनीर. तर आजची रेसिपी आहे काय म्हणता कडे त्याला, काय म्हणता श्रेया? मलाई कोफ्ता. ओके, <laughs> मी मी नावच विसरले.
मलाई कोफ्ता.
तर मलाई कोफ्ता आज आपण उपास सोडायला मलाई कोफ्ता आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला अजून स्वीट डिश पण दाखवेल. तर स्वीट डिश काय राहणार आहे तर ती बघूयात. आणि आता हे तर घेऊन आलेले आहेत ब्रेड. आता हिला खायचं आहे, ट्युशनला जायचं आहे, हिला chocolate खायचं आहे, chocolate आणि ब्रेड. आणि त्यानंतर तोपर्यंत हे गेले होते, तोपर्यंत मी करून घेतलेलं आहे तूप. तर साय जमलेली होती तर तूप काढून घेतलं. इथं शिवण्या बघू शकताय काय करते.
मी मिक्स करते.
हां, मिक्स करते chocolate. शिवण्याला आता असं वाटतं हे सगळं chocolate आता तिच्या पोटात जाणार
नाही.
नाही. श्रेया आपण वाट बघते, श्रेयाला क्लासला जायचं आहे. आणि चला तर आता आपण नाश्ता देऊन घेऊयात सगळ्यांना आणि लागूयात कामाला.
त्यांच्यामध्ये ब्रेड आहे.
भरपूर आहे, भरपूर आहे. एक भाजीला भरपूर होऊन जाईल. उद्या अहो उद्या
एक भाजीला म्हणजे बटाटे बी टाकशील ना तू, एवढं आपण शं- शंभर लोक खाणार नाही, थोडं कमी ठेव असं म्हण.
मग हे डबल कशाला आणलं?
हा, राहू दे, कामाला येईल ना मागं पुढे तुला कधी कधी करायला तुला.
पनीर पनीर रोल ना.
हा मग
तर उद्या पण आमची एक रेसिपी बनणार आहे, तर ती आता नाही सांगत उद्या.
तर आहे पनीर रोल.
एवढं एवढं पनीर नको टाकू दे, ते- ते बॉल्स पण येणार आणि बॉल्स मोजकेच कर, जेणेकरून जास्त लोक खा खाण्या खायला नाही आपल्याकडं.
हे असं हां
अगं माझं ट्युशन आहे.
खाणारे आपण चौघ.
हे डबल का बरं मिक्स आणलं?
ते काजूची भाजी करू ना आपण,
काजूची करी भाजी करू आता.
काजू करी.
हे काय म्हणता का त्याला?
आता नाही करायचं रे, आता नाही करायचं, आता नाही करायचं, नंतर जेव्हा करू तेव्हा.
कोफ्ते. हा कोफ्ते. हा मग पण मग हे दोन्ही एकच आणायचे होते.
एक भरपूर झाला. तू तुझी तुझा मसाला भारी लागतो, तुझा मसाल्याचं वाट नको बघू.
नाही हा माझा माझा मसाला नाही.
तुझा तू तयार केलेला मसाला भारी असतो, त्याच्यात एक
हा शाण्याच्या झाडावर चढवा.
टाकतो.
ए
हा चल ब्रेड आण. तू ब्रेड बघ कुठे घेऊन गेली ती. पप्पा कंगवा पण ते पिशवीत कंगवा पण सोबत घेऊन गेले ते बघ आहे का, कंगवा पण सोबत नेलेला होता.
ब्रेड कुठे आहे का?
तर आता यांना ब्रेड करून देते.
माझ्याकडून काम कसं करायचं ते मम्मीला शिकवणार आहे. मम्मी मी अशी किती पसार आहे म्हणजे.
आवर चल कर, काही कामं केल्याने काही फरक नाही पडत. आता मोठी झाली तू, लहान नाही. पोरी कामधंदे करून शिक्षण करतात काही काही मुली. बिचारा गरीब मुलींना बघ.
हे तर नाही आवडलं.
आवरलं श्रेया? आवरलं का?
नाही.
काय नाही आवरलं? वाय वाय
म्हणे ना.
लोक
अहो जाऊ दे, ट्युशनला जायचे, नाश्ता करायचा आहे. ओ ओ राहू द्या राहू द्या, मी आवरून घेईल.
माझं काय नाही बाबा, माझी पोरगी.
टाइमपास करते, टाइमपास टाइमपास करते, खरं ना टाइमपास.
तिला क्लासला जायचंय.
हा कॅमेरा कॅमेरा टाइमपास करते. खायला पाहिजे.
ते दे पटकन.
हे कट करायचं एक साईडचे.
नाही, काही नाही करायचं.
थांब मी तुला देते गरम करून. थांब
कट काय करायचं नाही, सगळं खायचं.
थांब आणते.
का बरं?
फुकट येत नाही, पैसे देतो पैसे.
मला फक्त एक ब्रेड खायचं. तुम्ही काय करायचं तुम्ही करा, मी माझं माझं करते.
आणि मी तुला देते ना करून.
नाही नाही, मी
पहिले गरम करायचा असतो आणि मग लावायचं असतं, तर छान लागत आहे.
नाही मी काल परवा केलं तुम्हाला तसं आवडलं, तुम्ही तसं करते.
कट करायचं नाही ब्रेड.
थांब. तुमच्या इथं काय बनतंय उपासाला? आमच्या इथं आम्ही लागलोय सकाळी सकाळीच टिफिन असतं सकाळी सकाळी यांचा, तर बनलं गेलं असतं लवकर.
chocolate.
ए एवढं नको खाऊ, बस बस chocolate लावू त्याला.
मला भूक लागली
हा थांब थांब थांब
हा आता हे मला करून द्या.
आहे. मम्मी मला भूक लागली आहे.
हा काय की मग तू आधी केस मोकळे कर शिव.
मम्मी भूक लागली.
कारण मी आहे ना दोन वाजता येणार ना, मला भूक लागते. ए ए सर,
मी मिक्स करते.
दोन वाजता स्वयंपाक रेडी राहतो.
मम्मी मम्मी बघ केवढं घेतलं.
अगं ती वाटीमध्ये घेऊन घेऊन खाते मम्मी.
मी बस जेवण जेवण चम्मच मला घेतलं.
हा तोंड बघ आधी chocolate भरलेलं आहे तुझं.
गुबर विश्वनाचं नवीन नाव ठेवलंय गुबरी अंजली.
तोंड बघ इथं, chocolate बघ इथं, हे बघ हे बघ.
आणि मी हिचं नाव बोलले छैयावाली बोली आणि नदीचं लिहिले चाली छैयावाली बोडी. बोडी आहे हिचं नाव छैयावाली बोडी.
नीट नीट. दीदी दीदी मोठी दीदी लक्षात ठेव.
हिने मला बुडगी अंजली बोलला आणि हिचं नाव आहे छैयावाली बोडी.
दाखव आणि इकडे रेडी. तुझं गळ्या गळ्याखाली उतरेल का तू?
मला एक केळ्याच्या पाण्यामध्ये दे. हा.
हे chocolate ब्रेड श्रेयाचे रेडी आणि शिवचा पण होतं.
म्हणजे
हे बघा आता शिवचा झाला, मी अजून एक करते तोपर्यंत एवढा खा, इतका तर खा. चाल ना बाई ना तिकडं जा तितका खा, मी रेडी करते. तूप ठेवून दिलेलं आहे बनण्यासाठी आणि मुली करत आहेत नाश्ता. तर टी व्ही बघत बघत चालला आहे दोघींचा नाश्ता. chocolate ब्रेड, तोंड बघू शकताय पूर्ण chocolate निघाचं बनलेलं आहे. फेवरेट आहे. खावा आणि अभ्यास करत बसा. हां.
तर आता इथे नाश्त्याचं काम उरकलं आहे आणि नाश्त्याला मुलींनी chocolate ब्रेड खाल्ला, तुम्ही बघितलंच. आणि त्यानंतर मम्मीने त्यांनी थोडासा शिरा केला होता वरती. वरच्या घरात पण गॅस आहे तर तिथं थोडासा त्यांनी शिरा केला होता आणि मी यांना थोडेसे पोहे केले होते. त्यानंतर एका साईडला तूप पण ठेवून दिलं होतं आणि बाकीचा किचन ओटा क्लीन करून एका साईडला सर्व माझी भांडी होती नाश्त्याची तर ती सर्व क्लीन करून घेते. इथं कंटाळा पण येत होता, पण चाललं होतं थोडंसं मस्ती यांची पण चालली होती थोडी हॉलमध्ये शिवण्याबरोबर थोडीशी मस्ती, गाणे लावले होते, डान्स करत होते ते आणि एका साईडला चालली होती माझी कामं. तर कसं आहे, देवाला नैवेद्य द्यायचा आहे तर त्यासाठी सुरुवातीला आधी किचन ओटा क्लीन करून घेणार आणि मगच स्वयंपाकाची तयारी करायला घेईल. तर आता सर्व खरगटं वगैरे काढून मी सगळी भांडी वगैरे घासून घेते.
शिवण्या बघते टी व्ही आणि शिवण्याची एक लट चालली आहे डोळ्यात, आणि जर डोळ्यात गेली ही लट हटवली नाही तर चकणी होशील. कशी होशील? अशी. त्याच्यामुळे ते केस वरती करत जा, क्लिप लावत जा. हं,
मग मला कट नाही करायची होती.
तूच केले, तूच सांगितलं त्यांना काकूला तनुसारखं.
मला बस मागचे मला मागचे कट करायचे होते, पुढचे नाही.
मी म्हटले ते
मी म्हणले होते काकू मला मागचे कट कर, पुढचे नाही.
नाही, चाल तू काकूला म्हटले होती. काकू तूप झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि इथं मी कुकरसुद्धा लावून दिला आहे डाळ भाताचा. आणि किचन ओटा तुम्ही बघू शकताय सर्व क्लीन करून घेतला, भांडे वगैरे घासून झालेले आहेत आणि पटकन डाळ भात लावून दिला. आता मसाल्याची तयारी करून घेते. तर मी बनवणार आहे मलाई कोफ्ता. तर पनीर आणलेलं आहे आणि आता सुरुवातीला मी तुम्हाला मसाला दाखवते, मी मसाला कसा भाजून घेणार आहे. तर त्यासाठी मी कांदा आणि अद्रक अद्रक लसूणची पेस्ट ऑलरेडी आहेच घरामध्ये, कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेले आहे. आणि चला तर आता आपण मसाला भाजून घेऊयात. तर कसं करायचं स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते, तर तुम्ही बघत राहा.
तर इथं सुरुवातीला कढाई ठेवून दिलेली आहे आणि आपल्याला सुरुवातीला आता मसाला काढून घ्यायचा आहे. तर मसाल्यासाठी सुरुवातीला मी घेतलेला आहे कांदा आणि तुम्ही कांदा बघू शकताय रफलीच कट केलेला आहे आणि तो कांदा आपल्याला तेलामध्ये हलकासा सोनेरी रंगाचा परतून घ्यायचा आहे. तर ऑलमोस्ट सगळ्या भाज्या ज्या आहेत आपण जसं की बटर पनीर, चिक पनीरच्या, तर त्याची ऑलमोस्ट ग्रेव्ही एकसारखीच असते, त्याच्यात वेगळं वेगळं काहीच नाही आहे. थोडेफार मसाल्यांमध्ये फरक असतो, बाकी ग्रेव्ही जे कांदा वगैरे आपण जे मसाला वगैरे ग्रा करतो ग्राइंड तर तो एकसारखाच असतो. तर त्याच्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं नसतं स्वयंपाक करताना. तर दरवेळेसप्रमाणेच असा कांदा आपण आता हलकासा थोडासा भाजून घेणार आहोत नॉर्मली. आणि त्यानंतर भाजीला सुंदर कलर पण येईल ह्या मिरचीने, जास्त तिखटही नसते. तर ही तडक्यावाली मिरची आहे, काश्मीरी लाल मिरची, तर ही मी अशा दोन टाकलेल्या आहेत कट करून अशा, आणि त्यासुद्धा तेलामध्ये थोड्याशा हलक्या हलक्या परतून घ्यायच्या आहेत. तर कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला नॉर्मल जास्त भाजायचा नाहीये, तर थोडंसं लाईट असं सॉफ्ट होईल असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर काजू घेतलेले आहे, चार पाच असे काजू आपण टाकून द्यायचे आणि ते सुद्धा कांद्यासोबत परतून घ्यायचे आहेत. तर इथं थोडीशी मिस्टेक झाली, टमाटर जेव्हा टाकत होते त्यावेळेस ते व्हिडिओ आले नाही, तर असू यात पण टमाटर मी कट केलेले होता. एक मोठा टमाटर घेतलेला आहे आणि तो असा कट करून तो टमाटर सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून एक दोन मिनटं असं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून कांदा, टोमॅटो आणि जी मिरची आहे ती सुद्धा सॉफ्ट होईल. तर दोन तीन मिनटं असंच झाकण ठेवून द्यायचं आहे.
दोन तीन मिनिटानंतर झाकण काढून बघायचं आणि बघू शकता इथं टोमॅटो सुद्धा छान असे सॉफ्ट झालेले आहेत. तर त्याच्यावरची साल इझिली निघून निघून गेलेली आहे, तुम्ही बघू शकता आहे. तर अशाच प्रकारे आता मसाला आपला तयार झालेला आहे. तर आता काय करायचं, हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि थंड होण्यासाठी एका साईडला आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर बघू शकता प्लेटमध्ये सर्व असा पसरून द्यायचा आहे जेणेकरून मसाला थंड होईल. आणि त्यानंतर आता आपल्याला इथं तर कोफ्ते तयार करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी पनीर घेतलेलं आहे आणि दोन बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्यांची साल काढून घेतलेली आहे आणि बारीक किसणी आहे. तर बारीक किसणीच्या सहाय्यानेच आपल्याला हे बटाटे आणि पनीर सर्व किसून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय बटाटा आणि पनीर छान असं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे काय करायचं आहे, स्वच्छ धुतलेली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि कोफ्त्यांना छान चव येण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये काही मसाले घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी इथे घेतलेली आहे जिरा पावडर. तर इथे तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार असे कमी जास्त करू शकताय. तर मी इथं एक चमच अशी जिरा पावडर टाकलेली आहे. तर यामध्ये मी हिरवी मिरची स्किप केलेली आहे, कारण की कसं होतं लहान मुली खाणार आहेत, तर हिरवी मिरची तोंडाला जर आली तर तिखट लागेल, तर त्यासाठी मी हिरवी मिरची स्किप केलेली आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्यात हिरवी मिरची टाकू शकतायत. आणि त्यानंतर मी इथे किचन किंग मसाला आहे तो घेतलेला आहे एक चम्मच, जेणेकरून कोफ्तेची टेस्ट आहे ती एकदम छान लागेल. आणि त्यानंतर थोडीशी लाल पावडर आहे ती घेतलेली आहे. आणि त्यानंतर लास्टमध्ये थोडंसं चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ ॲड करून द्यायचं आहे. तर अतिशय छान लागतात, असे सुद्धा फ्राय केले की मुलींना सुद्धा फार आवडतात. तर आता हे सर्व जे आहे मसाले वगैरे एकत्र छान असे करून घ्यायचे. आणि त्यानंतर इथे मी घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी जवळपास चार चम्मच. आणि त्यानंतर त्यामध्ये एक चम्मच असा मी मैदा ॲड करणार आहे.
आणि त्यानंतर हे सर्व असं हाताच्या सहाय्याने मिक्स करायचं आहे आणि एक सॉफ्ट असा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. तर यामध्ये ॲड करताना तुम्ही किशमिश वगैरे सुद्धा ॲड करू शकताय. तर ॲज अ वेस्ट म्हणजे तुम्हाला जसं आवडेल तर तशा पद्धतीने तुम्ही कोफ्ते तयार करू शकता आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी न पाणी वापरता असा डो तयार करून घेतलेला आहे आणि बघू शकताय सॉफ्ट झालेला आहे डो. चला तर मग आता याचे कोफ्ते तयार करायला घेऊयात. तर कोफ्ते तयार करण्याच्या आधी एका ताटामध्ये आपल्याला थोडंसं दोन चमच असं मैदा घेतलेला आहे आणि तो असा स्प्रेड करून घेतलेला आहे. तर थोडंसं हातावर मी तेल लावून घेणार आहे आणि तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये छोट्या मोठ्या आकारात तुम्ही त्याचे कोफ्ते तयार करून घेऊ शकताय. तर आता मी बघू शकताय तळ हातावर असं स्प्रेड करून घेतलं आणि एक मध्ये अशी जसं मोदक कसं भरतो आपण त्या टाईपमध्ये आपल्याला एक छोटीशी नॉर्मल वाटी तयार करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरपूर असे किशमिश सुद्धा टाकू शकता आहे. तर मी सुरुवात एक काजू टाकलेला आहे, तर जास्त काही ॲड केलेलं नाहीये, तर यांना जास्त आवडत नाही, तर त्यासाठी एक काजू फक्त मी त्यात टाकला आहे आणि हा हलक्या हाताने आपल्याला हा कोफ्ता आहे तो तयार करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि पिठामध्ये आपल्याला हे थोडंसं नॉर्मली हलकीशी थोडी पिठाची अशी कोटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून तेलामध्ये जेव्हा आपण हे कोफ्ते फ्राय करायला टाकू तर ते असे फुटणार नाहीत. तर कधी कधी होतं असं फुटतात. आणि बघू शकता अशा प्रकारे सर्व कोफ्ते मी आता रेडी करून घेणार आहे. तर इथे बघू शकताय तेल पण ठेवून दिलेलं होतं आणि कोफ्ते सुद्धा सर्व असे मी रेडी करून घेतलेले आहेत आता. तर इथे मी तेल ऑलरेडी ठेवून दिलेलं होतं तपण्यासाठी, तर तेल छान तपलेलं आहे. तर एक एक करून आता मी कोफ्ते त्यामध्ये टाकणार. तर गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे, जास्तही हाय फ्लेमवर तळायचे नाहीत कोफ्ते, मग ते जास्त एकदम लाल होतील आणि आतलं शिजणार नाही व्यवस्थित. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि कमी याच्यावरच आपल्याला हे हलकेसे मस्त असे सोनेरी रंगाचे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी घरगुती साहित्याने जास्त करून रेसिपी करत आहे. तर तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आजच्या रेसिपीमध्ये थोडंसं काहीतरी वेगळं काहीतरी ट्विस्ट करणार आहे, तर बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये, कारण की मी फर्स्ट टाइम अशा पद्धतीनेच भाजी करते आहे. नाही तर दरवेळेस मी माझाच रेडी माझाच मसाला मी जो तयार करते घरामध्ये तशाच पद्धतीने करत असते. पण आज म्हटलं चला अशा पद्धतीने करून बघावं कशी बनते काय नाही. तर इथे बघू शकताय मस्त असे छान असे कोफ्ते आपले फ्राय झालेले आहेत. जर पिठाची कोटिंग जर नसती केली तर काय होतं, ते पनीर जे साईडचं आहे ते असे फुटून येतात. हे जे कोफ्ते आहेत ना ते फुटतात पटकन. तर अशा प्रकारे बघू शकताय मी सर्व जे कोफ्ते आहे ते अशाच प्रकारे आता सर्व आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघू शकताय मस्त आमच्या मुली तर असं ठेवणार सुद्धा नाही, लगेच चान्स मारायला येतात. तर आता एक एक करून मी आता सर्व असे कोफ्ते फ्राय करून घेणार आहे.
तर आता कोफ्ते झालेले आहेत फ्राय करून आणि मसाला सुद्धा तोपर्यंत इथं गार झालेला होता आणि त्यानंतर आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता याची छान अशी फाईन आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकताय पेस्ट एकदम तयार झालेली आहे आणि मिरच्यांमुळे रंगही आलेला आहे. आणि त्यानंतर हा आहे <laughs> वेगळी पद्धत, तर ही आज मी ट्रिक यूज करणार आहे. तर म्हटलं चला थोडंसं आज थोडंसं बाहेरची टेस्ट येईल जरा भाजीला, तर त्यासाठीच मी हा एक मसाला होता तो आणला होता आणि तो दुधामध्ये असा छान असा कालवून घेणार आहे मिक्स करून. तर फक्त तुम्ही याच्यासुद्धा भाजी करू शकताय, तर ह्या मसाल्याची सुद्धा भाजी छान लागते, रेडी टू कुक आणि झटपट होते. तर कोणी कोणी अशा ह्या रेडीमेड मसाल्याची भाजी केलेली आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता छान दुधामध्ये आता हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आता लगेच आपण इथं भाजी करायला घेऊयात आणि तेल सुद्धा छान तपलेलं आहे. आणि आता तेलामध्ये मी सुरुवातीला दालचिनी, मसाला इलायची आणि आपली छोटी जी इलायची असते ती आणि एक चमच असं जिरं मी ॲड करून देणार आहे. आणि हे दोन तीन मिनिटं एकच मिनिटासाठी आपल्याला थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मी इथं मी दीड चम्मच अशी लाल पावडर घेतलेली आहे, तर ती तिखट नाहीये. तर ती लाल पावडर टाकताना गॅसची फ्लेम थोडीशी कमीच ठेवा, जेणेकरून मसाला जळणार नाही आणि पटकन आपल्याला तो ग्राइंड केलेला मसाला आहे तो आपल्याला तेलामध्ये टाकून द्यायचा आहे. तर मस्त असा तेलामध्ये मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघू शकता रंगही सुंदर येणार आहे भाजीला आणि घरच्या घरी कमी साहित्यामध्ये व्यवस्थित हॉटेलसारखी भाजी तयार होते. तर बाहेर जायचं टेन्शन नाही आता. तर इथं मसाले छान असे परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर जो आपण रेडी टू कुक मसाला होता तो दुधामध्ये मिक्स केलेला तो सुद्धा आपल्याला त्या तेलामध्ये ॲड करून द्यायचा आहे आणि छान असा मिक्स करायचा आहे. तर या मसाल्यामुळे इतकंच आहे की हॉटेलसारखी अजून छान टेस्ट येते. तर त्याच्यामुळेच हा मसाला मी ह्यावेळेस फर्स्ट टाइम ॲड केलेला आहे. दरवेळेस मी माझ्याच पद्धतीने करत असते घरच्या घरी, तर म्हटलं चला ह्यावेळेस काहीतरी नवीन काहीतरी करून बघा. तर त्या आता दोन्ही मसाले छान असे मस्त मिक्स करून घेतलेले आहेत. तर भाजीला अजून तरी आलेली नाहीये, तर थोड्या वेळ आपल्याला झाकण ठेवून छान अशी तरी येईपर्यंत शिजू द्यायची आहे मसाला. तर इथं बघू शकताय थोड्या वेळाने छान असं मस्त तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्ही बघू शकताय किती थिक आहे.
तर आणखी दोन तीन मिनिटं मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तर मसाला बघू शकताय खाली थोडासा हलका लागलेला आहे. तर मसाला छान परतल्यामुळे भाजीला चव सुद्धा छान येते. तर त्याच्या मसाला छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये नेक्स्ट कसुरी मेथी आहे, ती कसुरी मेथी हातावर क्रश करून आपल्याला भाजीमध्ये टाकायची आहे, जेणेकरून भाजीला चव छान येते. तर आता कसुरी मेथी टाकल्यानंतर पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे मसाला. तर तुम्ही मसाला बघू शकताय, खूपच सुंदर असा मसाला तयार झालेला आहे. तर काही काही वेळेस तुम्ही याच्यातून सुद्धा मसाला जर काढला आणि फ्रीजमध्ये एखाद्या गार करून जर ठेवला तर आठवड्याभरात तुम्हाला जर कधी भाजी करूशी वाटली तर तुम्ही करू शकताय, तर छान राहतो. तर त्यानंतर फ्रेश क्रीम नव्हती तर मी इथे दुधाचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम अवेलेबल असेल तर तुम्ही फ्रेश क्रीम टाकू शकतात. तर भरपूर काही गोष्टी आहेत. तर आपण हे सर्व घरगुती जे साहित्य आहे, जे अवेलेबल आहे, तर त्या साहित्यामध्येच ही रेसिपी चालू आहे. आणि जर फ्रेश क्रीम असेल तर फ्रेश क्रीम टाका आणि जर बटर असेल तर बटर सुद्धा टाका. तर मी बघू शकताय भाजी तर दूध टाकलंय आणि त्यानंतर पाणी टाकलेलं आहे थोडंसं. तर भाजी बघू शकताय जास्तही आपल्याला पातळ करायची नाहीये आणि जास्तही घट्ट करायची नाही, अशा पद्धतीने भाजी अशी ठेवायची आहे. सो फायनली भाजीची ग्रेव्ही इथं रेडी झालेली आहे आणि भाजी बघू शकताय. आणि जर मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे जर असेल सगळ्या गोष्टी अवेलेबल तर नक्की टाका, तर अजूनही छान चव लागते. आणि त्यानंतर आता हे जे कोफ्ते आहे तर ते तुमच्या इच्छेनुसार तर तुम्ही प्लेटमध्ये सर्व करताना सुद्धा ॲड करू शकताय आणि असे सुद्धा भाजीत ॲड करू शकताय, ते विरघळत नाही. तर मी भाजीमध्येच टाकलेले आहेत, तर जेणेकरून ते कोफ्ते आहेत ना, कोफ्त्यांमध्ये जे ग्रेव्हीचा जो मसाला आहे तो छान लागतो, चव पण छान लागते. आणि अशा प्रकारे आता ही भाजी कोफ्ते टाकून रेडी झालेली आहे. तर गरमागरम मस्त फ्रेश क्रीम सर्व करायची आणि मस्त गरमागरम भाजी सर्व करायची, अतिशय छान लागते. नान करा तुम्ही त्याच्यासोबत किंवा तांदळाची भाकर सुद्धा याच्याबरोबर छान लागते. ॲक्च्युली सगळे नान सुद्धा मी बनवत असते, पण हिच्या बाप्पांना जास्त हे मैद्याचे पदार्थ वगैरे तिचे बाप्पा चिडतात, तर त्यासाठी मी जास्त नाही करत त्या गोष्टी, तर त्यांना आवडत नाही जास्त, तर त्यामुळेच. तर अशा प्रकारे अवेलेबल असलेल्या साहित्यांपासून मी आज केलेला आहे मलाई कोफ्ता. तर कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.
बघू शकताय डाळीला तडका नाही दिला, डाळ फिक्कीच ठेवलेली आहे. तर डाळ भात पण रेडी आहे आणि इथं बघू शकताय मलाई कोफ्ता सुद्धा रेडी आहे. फक्त थो त्याच्यावर थोडीशी फ्रेश क्रीम हवी होती, पण सध्या फ्रेश क्रीम अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे फ्रेश क्रीम नाही टाकलेली आहे. तर असूयात, पण अशी सुद्धा छान लागते भाजी. तर आता हेच रेडी झालेलं आहे. आता इथे मी पुऱ्या तळायला घेणार आहे, तर तेच तेल यूज करून त्याच्यातच पुऱ्या तळून घेणार आहे.
ज्यावेळेस कधी पुऱ्या तळत असते तर त्यावेळेस जो मधला जो पार्ट असतो तो शिवण्याला फार आवडतो. तर मग ती म्हणते मम्मी मला हा स्टार काढून ठेवत, त्याचा आकार सुद्धा स्टारचाच तयार होतो. तर तिच्यासाठी मी नेहमी काढून ठेवत असते. तर अशा प्रकारे बघू शकताय पुऱ्या लाटायचं काम चालू आहे माझं. आणि एक एक करून आधी सुरुवातीला देवाला नैवेद्य द्यायचा आहे आणि त्यानंतरच मग जेवायला वगैरे बसू. स्टेप बाय स्टेप अशा पुऱ्या मी तळून घेत आहे. ते इथे पुऱ्या बघू शकताय तुम्ही, एकदम मस्त छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. तर पुरी बघतानाच एकदम पाणीपुरीची आठवण आली. तर पुरी बघू शकता एकदम पा <laughs> काश एवढी मोठी पाणीपुरी असती. <laughs> I love panipuri, मला फार पाणीपुरी आवडते. तर अशा प्रकारे पुऱ्या सगळ्या तळून घेते. आणि तर शिवण्याला लागलेली होती भूक, तर तिला म्हटलं थांब आधी देवाला नैवेद्य देऊन घेते आणि मग आपण बसू जेवायला. तर आधी देवाला नैवेद्य काढून घेते. तर जे काही तुम्ही घरात बनवेल असेल नैवेद्यासाठी तर ते मग चटणी भाकर का असेना, तर जे काही बनलेलं असतं आपल्या घरामध्ये ते देवाला दाखवायचं आणि मगच उपवास सोडायचा असतो. तर आता मी जे काही बनलेलं आहे सगळे पदार्थ तर ते एका पुरीवर सगळे ठेवून घेते आणि मग देवाला नैवेद्य देऊन दाखवून आणि मग आम्ही सगळेजण जेवायला बसू. तर यांनी काल रात्री आम्रखंड आणलेलं होतं उपवास सोडण्यासाठी, मग गोडमध्ये मी काहीच बनवलेलं नव्हतं.
पुऱ्या झालेल्या आहेत तळून, बघू शकताय. तर जितक्या लागणार आहे तितक्याच मी तळून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता इथं आमची बैठक बसणार आहे जेवायला. इथं मूवी चालू आहे, शिवान्याने टेंट लावलेला आहे. आणि इथं बघू शकताय आमची बैठक तयारी <laughs> जेवायला बसायची. हो, हा श्रेयाने आणून ठेवलेलं आहे सगळं, मला हेल्प केली आहे. अजून ताटं राहिले बाळा आणायचे, तर ताटं आणायचे आणि मग आम्ही जेवायला बसू मूवी बघत बघत. तर वाजले आहे सव्वा एक दुपारचे. हां शिव,
मम्मी ह्याची फोटो काढ.
अ कसल्या भाजीचा तुला खा आवडली का?
हम्म. मग आपण उद्या बनवू, मग तुला माहिती नाही पडेल ना हे गोल गोल काय असतं.
अरे भाई मीच बनवली आहे. अगं शिवन्या तुला आवडली का?
हा आवडले.
जाऊ दे, कोणाला आवडो ना आवडो, माझ्या शिवला आवडली ना बस बस, मी याच्यातच खुश.
मग मग फोटो काढ ना.
तर इथं कोफ्ते तुम्ही बघू शकताय अतिशय सॉफ्ट झालेले आहेत आणि आतमध्ये सुद्धा छान शिजलेले गेलेले आहेत. तर अशा प्रकारे आज होती रेसिपी. कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. तर साहेब बसलेले आहेत कोफ्ते खाण्यासाठी. तर आधी काजूचाच घास उचलला आणि साहेबांचं रिॲक्शन तुम्ही बघू शकताय.
तर असा होता आजचा आमचा व्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी कशी वाटली ती सुद्धा कमेंट्स करून सांगा. चला तर मग भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.